विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर छोट्या पक्षांना महाविकास आघाडीत स्थान न दिल्यानं कसं नुकसान झालंय याबाबत चर्चा सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीला सोबत न घेतल्याने महाविकास आघाडीचं कसं नुकसान झालं याची आकडेवारी सुद्धा समोर आली आहे. पण अशाच प्रकारे मनसेला सोबत न घेतल्यामुळे मुंबईत महायुतीला नुकसान झालंय का, अशा प्रकारची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. राज्यात अवघा 1.5% मतं घेऊनही एकही जागा न जिंकलेल्या मनसेमुळे महायुतीला मुंबईत कसा आणि कोणत्या जागांवर फटका बसलाय, पाहूयात आजच्या टॉकिंग पॉइंटमधून. नमस्कार, मी नीरज, the politics आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष त्याच्या स्थापनेपासूनच शिवसेनेच्या मूळ मतांचाच भागीदार राहिलाय असं अभ्यासकांचं मत आहे. पक्ष स्थापनेनंतर मनसेची पहिली परीक्षा होती ती 2009ची लोकसभा आणि विधानसभा निवडणूक. या दोन्ही निवडणुकीत मनसेच्या कामगिरीचा थेट फटका Shivsena आणि पर्यायाने भाजपला देखील बसला होता. कारण Shivsena भाजप युतीची आणि मनसेची वोट बँक जवळपास काहीशी सारखीच होती. 2009च्या लोकसभा निवडणुकीत मनसेला 4% मतं मिळाली. यामुळे भाजप Shivsena युतीला तब्बल 9 ठिकाणी फटका बसला होता. यानंतर पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत मनसेने 6% मतं मिळवली. त्यासोबतच मनसेने 13 जागाही जिंकल्या. पण त्यांच्यामुळे भाजप Shivsena युतीच्या उमेदवारांना अनेक ठिकाणी फटका बसला. विशेषतः मुंबईत महायुतीची थोडी पिछेहाट सुद्धा झाली. त्यामुळे मनसेच्या स्थापनेपासूनच त्यांचा Shivsena भाजप युतीला फटका बसत असल्याचं दिसून येत आहे. जानेवारी 2020 मध्ये Raj Thackeray यांनी पक्षाला नवसंजीवनी देण्यासाठी पक्षाचा ध्वज भगवा केला. पक्षचिन्ह म्हणून निवडणूक सोडून इतर काळात राजमुद्रा देखील स्वीकारली आणि आक्रमक हिंदुत्वाची भूमिका घेतली. त्याच्या काही दिवसांआधीच शिवसेनेने राष्ट्रवादी आणि काँग्रेस सोबत आघाडी केली होती. मनसेने आक्रमकपणे हिंदुत्वाची भूमिका मांडायला सुरुवात केली. मशिदींवरील भोंग्यांविरोधात आवाज उठवला. भोंगे उतरवण्यात आले नाही तर मशिदींसमोर हनुमान चालिसा वाजवण्याची देखील भूमिका घेतली. Raj Thackeray ंनी वेगाने शिवसेनेची हिंदुत्वाची आणि प्रादेशिक अस्मितेची स्पेस भरून काढण्यास सुरुवात केली. 2022 साली शिवसेनेत बंड झाला आणि राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन झालं. तरीही मनसेने हिंदुत्वाची लाईन सोडली नाही. त्यामुळे महायुतीच्या हिंदू वोट बँकमध्ये एक हिस्सेदार वाढला. अशातच लोकसभा निवडणुका आल्या आणि Raj Thackeray यांनी मोदींसाठी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे महायुतीच्या मतांचं विभाजन जरी टळलं, पण विधानसभा निवडणुकीत मात्र Raj Thackeray यांची मनसे वेगळी लढली आणि त्याचा फटका महायुतीला काही ठिकाणी बसला. Raj Thackeray 2019 पासून हिंदुत्वाच्या मुद्द्यांवरून मतांची पेरणी करत होते. त्यामुळे ते वेगळे लढले तर महायुतीला त्याचा फटका बसेल हे स्पष्ट दिसत होतं. त्यामुळे मनसेला काही जागांवर पाठिंबा देऊन त्यांना महायुतीचा भाग करून घेण्याची तयारी सुरू होती. माहीमच्या जागेवरून शेवटपर्यंत रंगलेलं नाट्य आपण सर्वांनी पाहिलंय. पण महायुतीमध्ये आधीच 3 मोठे पक्ष असताना मनसेला सामावून घेणं महायुतीला जमलं नाही.
मनसेने या निवडणुकीत जवळपास 125 जागांवर उमेदवार उभे केले, पण त्यांचा एकही उमेदवार निवडून आला नाही. गेल्या निवडणुकीत कल्याण ग्रामीण मतदारसंघातून निवडून आलेले राजू पाटील यांचाही पराभव झाला. मनसेला एकही जागा मिळाली नसली तरी मनसेच्या उमेदवारांमुळे महायुतीला तब्बल 10 जागांवर फटका बसलाय. गुहागर, वांद्रे पूर्व, दिंडोशी, कलिना, जोगेश्वरी पूर्व, विक्रोळी, वरळी, माहीम, वर्सोवा आणि वणी हे 10 मतदारसंघ आहेत. हे थोडं आणखी सोपं करून आपण आता बघूया. वरळीमध्ये आदित्य ठाकरे निवडणूक लढवत होते. त्यांच्या विरोधात Shivsena शिंदे गटाचे राज्यसभा खासदार असलेले मिलिंद देवरा मैदानात उतरले होते, तर मनसेकडून संदीप देशपांडे मैदानात होते. आदित्य ठाकरे यांचा इथून 8,801 मतांनी विजय झाला. वरळीमध्ये मनसेच्या उमेदवाराने म्हणजेच संदीप देशपांडे यांनी तब्बल 19,367 मतं घेतली. वरळीत मनसेचा उमेदवार नसता तर कदाचित आदित्य ठाकरे यांचा इथे पराभवही झाला असता. तसंच दिंडोशी मतदारसंघात देखील तेच झालं. मनसेच्या भास्कर परब यांना इथून 20,309 मतं मिळाली. Shivsena शिंदे गटाच्या संजय निरुपम यांचा इथून 6,181 मतांनी पराभव झाला. इथे मनसेचा उमेदवार नसता तर कदाचित संजय निरुपम विजयी देखील झाले असते. तसंच माहीममध्ये जो गोंधळ झाला त्यामुळे शिंदे गट आणि मनसेच्या लढाईत ठाकरे गटाचे महेश सावंत इथून निवडून आले. गुहागरमध्ये भास्कर जाधव, वांद्रे पूर्वमध्ये वरुण सरदेसाई, कलिनामध्ये संजय पोतनीस, जोगेश्वरी पूर्वमध्ये अनंत नर आणि विक्रोळीमध्ये सुनील राऊत या सगळ्यांचा विजय मनसेच्या उमेदवारांनी सोपा केलाय. आता या विजयी उमेदवारांची यादी काढली तर असं लक्षात येतं की हे सर्वच्या सर्व उमेदवार ठाकरे गटाचे, म्हणजे ठाकरे गटाचे जे एकूण 20 उमेदवार निवडून आलेत त्यापैकी 10 उमेदवार निवडून येण्यात मनसेनंच मोठा हातभार लावलाय अशी चर्चा सुरू आहे. कारण इथे मनसेचे उमेदवार नसते तर कदाचित ही मतं महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी उभी राहिली असती. असं झालं असतं तर ठाकरे गटाचा आकडा जो 10 जागांवरती आला असता. ठाकरे गटाने जिंकलेल्या एकूण 20 जागांपैकी 11 जागा या मुंबईतील आहेत. जर मनसे आणि महायुती एकत्र आले असते किंवा काही जागांवर समझोता झाला असता तर ठाकरे गटाला मुंबईतून हद्दपार करण्याची नामी संधी भाजप आणि शिंदे सेनेकडे चालून आली होती. पुढील काही महिन्यात मुंबई महापालिकेसह राज्यातील सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्या, तेव्हा देखील मनसे एकटी लढणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला आवर्जून कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि अशीच माहिती दररोज मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका the पॉलिटिक्सला. धन्यवाद.